नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत जळगावी रगडा. खानदेशी जळगावी पदार्थ झणझणीत तिखट आणि तेवढेच रगमगीत चमचमीत असतात. तिकडचं स्ट्रीट फूड विशेष प्रसिद्ध आहे, म्हणूनच आज आपण जळगावचा रगडा करणार आहोत. सोपा, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. रगडा करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे 1 वाटी पांढरे वाटाणे मी स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले होते. सकाळी कुकरच्या 3 शिट्या काढून घेतल्या आहेत आणि शिजताना मी त्यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे. हा उकडलेला बटाटा आहे, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, तेल, हिंग, मीठ, गरम मसाला, लाल तिखट, जिरं, हळद, धण्याची पावडर आहे, आलं लसणाची भरड आहे आणि हा कांदा लसूण मसाला आहे. प्रथम आपण रगड्यासाठी कोथिंबीर चिरून घेऊया. ह्या उकडलेल्या बटाट्याची सालं काढूया आणि तो चिरून पण घेऊया. बटाट्याच्या फोडी तुम्हाला कशा हव्यात तशा तुम्ही लहान मोठ्या करू शकता. मी मध्यम आकाराच्या करणार आहे. बटाटा घातल्यामुळे आपला रगडा छान मिळून यायला मदत होते, म्हणून बटाटा घालायचा. हा पांढरा वाटाणा शिजवताना एक काळजी घ्यायची, ती म्हणजे हा वाटाणा न अख्खा दिसला पाहिजे, त्याचं पीठ नाही झालं पाहिजे. म्हणजे तो हा वाटाणा शिजला पाहिजे पण त्याचं एकदम असं मखमकीत असं पीठ नाही झालं पाहिजे, तो अख्खा दिसला पाहिजे. त्यांच्या रगड्यामध्ये वाटाणा अख्खा दिसतो. रगड्याला फोडणी देण्यासाठी ना मध्यम आचेवरती मी ही एक कढई ठेवलेली आहे. कढई तापली की आपण तेल घालूया. तेल जरा सरस घालायचंय. त्यांचा रगडा एकदम चमचमीत असतो. जिरं घालूया आधी. जिरं छान फुलू दे. फोडणी चांगली बसली की आपला रगडा चांगला होणारच. बारीक चिरलेला कांदा घालूया. रगड्यासाठी न कांदा एकदम बारीकच चिरायचा. जाड चिरला न की तो दाताखाली येतो आणि चांगला शिजत सुद्धा नाही.
कांदा सोनेरी रंगावर आलेला आहे. आलं आणि लसूण घालूया. मी बारीक पेस्ट नाही केलेली, भरडच केलेली आहे. हे स्ट्रीट फूड आहे, त्याच्यामध्ये बारीक पेस्ट वगैरे अशी नसते, भरडच केलेली असते. छोटा पाव चमचा हिंग घालते. रगडा आहे, पचायला जरा कठीण असतो पांढरे वाटाणे, म्हणून हिंग घालायचं. आणि त्याच वेळेला आपण हे 7-8 कढीपत्त्याची पानं घेतली ती पण घालूया. थोडी हळद घालूया. कुकरमध्ये वाटाणे शिजवताना मी थोडी हळद घातली आहे, आता मी थोडी घालते फोडणीमध्ये. हळदीचा रंग रगड्याला खूप छान येतो. कांदा छान मऊ झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटो मऊ होण्यासाठी एक 2-3 मिनिटं आपण मंद आचेवर शिजवून घेऊया. टोमॅटो आता जरा मऊ झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोरडे मसाले घालूया. अर्धा चमचा धणा पावडर घेतली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतले आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. जळगावच्या रगड्यामध्ये कांदा लसूण मसाला असतोच असतो. आता छान हे परतून घेऊया फोडणीमध्ये. कांदा आणि टोमॅटो मऊ होऊन छान एकजीव झालेले आहे. आता आपण हा उकडलेला बटाटा आहे ना तो घालूया फोडणीमध्ये. बटाटा फोडणीमध्ये छान परतून घेऊया, म्हणजे बटाट्यामध्ये मीठ मसाले छान मिक्स होतील. आणि आता हे शिजवलेले आपण पांढरे वाटाणे घालूया.
साधारण अर्धा पाऊण वाटी मी पाणी घालते आणि गॅस आता आपण मोठा करायचा आहे. छान उकळ येऊ दे रगड्याला आपल्या. मीठ घालायचं राहिले ते मीठ घालूया आपण आता. छोटा अर्धा चमचा मी मीठ घालते आहे आणि गरम मसाला मी पाव चमचा घेतलेला आहे, तो पण घालते आताच. रगड्याला आपल्या छान अशी उकळी आलेली आहे आता. आता ना 4-5 मिनिटं आपण हा रगडा झाकून ठेवून वाफेवरती छान शिजवून घेणार आहोत. म्हणजे काय होईल, आपण जे मीठ मसाले वगैरे घातले ते रगड्यामध्ये छान एकजीव होतील. 5-6 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया आता आपण. आपल्या रगड्याला छान तर्री आलेली आहे मस्त आणि रगडा छान शिजला पण आहे. आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर थोडी घालूया. हा जळगावी रगडा आहे, तो झणझणीत तिखट आणि रगमगीत चमचमीत हवाच, म्हणून वरून आपण एक तडका देणार आहोत. मी हे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा लाल तिखट घालूया आणि हा तडका आपण या रगड्यावर टाकूया. झणझणीत तिखट आणि चमचमीत जळगावी रगडा आपला तयार आहे. आता गॅस घालवूया आणि 2 मिनिटं झाकून ठेवूया आणि मग सर्व करूया.
झणझणीत तिखट आणि तेवढाच चमचमीत जळगावी रगडा आपला तयार आहे. हा रगडा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.